अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. संसदेच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान आज पुन्हा एकोणपन्नास खासदारांचं निलंबन करण्यात आले आहे. काही दिवसांपूर्वीच चार तरुण लोकसभा सभागृहात घुसल्यानंतर संसदेच्या सुरक्षेचा मुद्दा हा ऐरणीवर आला होता. या मुद्द्यावरून लोकसभा आणि राज्यसभेतही विरोधी पक्षांच्या खासदारांनी आक्रमक भूमिका घेत सरकारविरोधात जोरदार हल्लाबोल केला होता. सुरक्षेच्या मुद्द्यावर सभागृहात आक्रमक झालेल्या खासदारांच्या निलंबाचं सत्र सुरूच असून आतापर्यंत जवळपास एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन करण्यात आलं आहे. लोकसभेतून आज निलंबित करण्यात आलेल्या खासदारांमध्ये महाराष्ट्रातील खासदार सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांचाही समावेश आहे. तसेच शशी थरूर, त्याचप्रमाणे डिंपल यादव, कार्ती चिदंबरम यांच्यासह एकोणपन्नास खासदारांना हिवाळी अधिवेशन काळापुरतं निलंबित करण्यात आलं आहे. खासदारांचं निलंबन करून सरकार लोकशाहीचा गळाच घोटत असल्याचा आरोप आता विरोधकांकडून करण्यात येत असून सकाळपासूनच काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, काँग्रेस नेते आणि खासदार राहुल गांधी यांच्यासह विविध खासदार संसद परिसरात सरकारविरुद्ध आंदोलन करत आहेत.